तळे मळे ऊस झाले पाण्याच्या वाचुनी, सांगावी वेदना कोणा, ऐकेनाच कोणी, ऐकेनाच कोणी. पाणी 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 पाणी, पाण्याविना दाही दिशा, आम्ही अनवाणी, आम्ही अनवाणी. पाणी. ओ भाऊ, थोडं पाणी द्या.
ओ भाऊ, पाण्याची बॉटल द्या.
काय 22 रुपये? बरं असू द्या, द्या.
अहो, आताच्या काळात पाणी कोण विकत घेतं का?
मित्रा, तू या शहरात नवीन आहेस का?
हो.
बरं असू दे, हे घे पाणी पी, पण घाबरू नकोस, मी तुझ्याकडून पाण्याचे पैसे नाही घेणार.
धन्यवाद मित्रा.
बरं, तुझं नाव काय म्हटलं?
माझं नाव शुभम आहे, पण तू मला शुभ्या म्हणू शकतो पाणी दिल्याबद्दल.
अरे आजच्या या पाण्याच्या तुटातुटीमध्ये कसला मित्र आणि कसला शत्रू राहिला, तो फक्त दुष्काळच.
अरे, पाण्याला कोण नाही म्हणतं का?
अरे मित्रा, शहरात पाण्याला खूप किंमत आहे. आता तुला कसं सांगू पाणी म्हणजे काय?
पाणी म्हणजे काय?
हा, पाणी म्हणजे बिसलरी, पाणी म्हणजे ॲक्वा, पाणी म्हणजे टँकर, पाणी म्हणजे 2 दिवसाचा नळाला येतं ते म्हणजे पाणी. अजून काय असणार पाणी म्हणजे?
अरे, पाणी म्हणजे काय माहितीये का तुला? पाणी म्हणजे पाऊस, पाणी म्हणजे नदी, पाणी म्हणजे धरण, पाणी म्हणजे अश्रू, पाणी म्हणजे थेंब.
अरे असं एका थेंबाने होणार तरी काय रे?
अरे, थेंबे थेंबे तळे साचे.
म्हणजे?
अरे, सोपंच आहे.
पाणी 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 पाणी, पाण्याविना दाही दिशा,
आम्ही अनवाणी. पाणी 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 पाणी
पाणी पाणी,
पाण्याविना दाही दिशा, आम्ही अनवाणी.
एक मिनिट, एक मिनिट, हे अनवाणी म्हणजे काय?
अरे, सोपंच आहे.
अरे, पाणी वाया घालायचं नसतं, नाही तर तुम्ही पाणी वाया घालता.
अरे एक मिनिट, कोण म्हणलं आम्ही पाणी वाया घालवतो? वाया घालवा येतं 4 दिवसातून आणि आम्ही पाणी साठवतो बरं का. घागरीमध्ये.
आमच्या तर सोसायटीमध्ये पाण्याचा मुळीच प्रॉब्लेम नाही.
आणि पाणी खूप साऱ्या गोष्टींसाठी लागतं. कपडे धुण्यासाठी, भांडी घासण्यासाठी, एवढंच नाही तर पाणी खूप साऱ्या गोष्टींसाठी लागतं.
अरे, पाण्याचा तर नियम निसर्गाने सोपाच केलेला आहे. म्हणजे पाण्याची वाफ होते, वाफेचे ढग बनतात, ढगातून पाऊस येतो.
म्हणजे?
अरे, सोपंच आहे. इव्हॉपरेशन, कंडेन्सेशन आणि प्रेसिपिटेशन.
असं होय.
अरे, तुमच्या तर इंग्रजीमध्ये सांगितलं सगळं आपल्याला कळतच नाही.
काय करणार ना.
आता सांग बरं, पाणी म्हणजे काय?
कोण, मी?
अरे, तूच.
तर हा, पहिलं तर या सोसायटीवाल्यांना rainwater harvesting ची योजना राबवायला सांगितली पाहिजे. नंतर पाणी गरजेपेक्षा जास्त सांडू नका असं सांगितलं पाहिजे आणि पाणी साठवायला पाहिजे.
ऐकलं का? पाणी, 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 पाण्याविना दाही दिशा आम्ही अनवाणी.
पाणी, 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 पाण्याविना
पाणी, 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 पाण्याविना दाही दिशा आम्ही अनवाणी.
धन्यवाद.